नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी ते दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. कमेंट्समध्ये जय माता दी असे टाईप करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पूजेसाठी लागणारे आवश्यक साहित्य कोणते ते पाहूयात. 1 तांब्या पाणी, 4 सुपाऱ्या, 1 रुपयाची 2 नाणी, देवघरातील माता लक्ष्मीची मूर्ती, 5 नागवेलीची अर्थात विड्याची पाने, दूध साखरेचा किंवा आटलेल्या दुधाचा नैवेद्य किंवा तुम्ही खीरसुद्धा घेऊ शकता तांदळाची, लाल पिवळा धागा पूजेसाठी, फुलं, हळदी कुंकू, चंदनाचा ओला केलेला सेपरेट गंध, त्याचबरोबर हळदी कुंकवाचा करंडा, तुळशीपत्र, 1 वाटी अखंड तांदूळ, देवपूजेचं तामण, 1 नारळ आणि 1 तुपाचा दिवा, त्याचबरोबर आपल्या देवपूजेतील घंटी जिला आपण गरुड घंटी असंही म्हणतो, सुगंधी धूप, त्याचबरोबर देवांना स्थापन करण्यासाठी एक पाट किंवा चौरंग, त्याच्यावर आसन म्हणून टाकण्यासाठी लाल किंवा पांढऱ्या रंगाचं आसन, आपल्याला बसण्यासाठी एक आसन, देवांना स्नान घातल्यानंतर पुसण्यासाठी एक कपडा आणि आपल्याला हात पुसण्यासाठी एक कपडा घ्यायचा आहे. एवढं सगळं साहित्य वापरून आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री 12 वाजता ही पूजा केली जाते. रात्री 12 ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत पूजेची वेळ असणार आहे. तेव्हा ही पूजा या वेळेतच तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसभरामध्ये तुम्ही पूजा मांडणी करून ठेवली तरी पण चालेल. फक्त पूजा मांडणी केल्यानंतर माता लक्ष्मीच्या मुखावर तुम्ही एखादा नवीन कोरा कपडा टाकून ठेवा, म्हणजेच काय, मूर्ती झाकून ठेवा. मध्यरात्री जेव्हा 12 वाजता तुम्ही पूजा करायला सुरुवात कराल तेव्हा माता लक्ष्मीच्या मुखावरील तो कपडा काढून घ्यायचा आणि त्यानंतर पूजा करून घ्यायची. समजा तुम्हाला दिवसभरात पूजा मांडणी करून ठेवणं शक्य नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जेवण होण्याच्या अगोदर मांडणी करून ठेवा, कारण आपण एवढ्या रात्री 12 वाजता जेवत नाही, अगोदरच आपली जेवणे वगैरे होत असतात. त्यानंतर मग तुमची जेवणे वगैरे झाली की रात्री 12 वाजता तुम्ही ही पूजा करायला सुरुवात करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला सोपे होईल. एकदम 12 वाजल्याची वेळ तुम्हाला पाळता येईल. पूजा मांडण्यापूर्वी तेथील जागा स्वच्छ कापडाने पुसून घेऊन त्याच्यावर पाट किंवा चौरंग मांडा. त्यावर तुम्ही लाल किंवा पांढऱ्या रंगाचा कपडा आसन म्हणून टाकून घेऊ शकता. त्यानंतर पूजेला सुरुवात आपण दिवा लावून करत असतो. तर या पूजेमध्ये खास करून तुपाचा दिवा लावण्याची पद्धत आहे, पण तुमच्याकडे तूप उपलब्ध नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. हवं तर समजा तेल वापरलं तर किंचितशी हळद तुम्ही त्या तेलामध्ये टाकू शकता. किंवा मग वात बनवताना आपण जी दुहेरी वात बनवतो तर तिला कुंकू लावण्याचे अजिबात विसरू नका. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असतं. त्याचबरोबर कुंकवाची वात जर आपण दिव्यामध्ये लावली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होण्यास मदत होते. त्यामुळे मग कुंकवाची दुहेरी करून वात तुम्ही या दिव्यामध्ये लावू शकता. त्यानंतर काय करायचं, दिव्याला खाली काहीतरी आसन द्यायचं, म्हणजे एखादा चौरंग असेल तर तो ठेवा किंवा खाली थोडंसं तांदूळ ठेवून त्याच्यावर दिवा ठेवा. दिव्याला हळदी कुंकू लावा, नमस्कार करा आणि त्यात फूल वाहून पुढच्या पूजेला सुरुवात करा. या पूजेमध्ये आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी ठेवण्यासाठी कुलदेवतेचा मंगल कलश असतो, तर तो या पूजेमध्ये घ्यायचा नाही. आपल्याला या पूजेसाठी तात्पुरता एक मंगल कलश वेगळा तयार करावा लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही देवपूजेतील एखादा तांब्या घ्या किंवा तुमच्याकडे तांब्या पितळाची एखादा तांब्या असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावर कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकच्या मध्ये 4 बिंदू द्यायला अजिबात विसरू नका, जेणेकरून ते स्वस्तिक पूर्ण होतं. त्यानंतर हळदी कुंकवाची पेस्ट किंवा कुंकू आणि चंदनाची पेस्ट वापरून तुम्ही राहिलेल्या जागेवर नाम ओढून घेऊ शकता. म्हणजेच काय, कुंकू आणि चंदनाच्या किंवा हळदी कुंकवाच्या रेषा तुम्ही ओढून घ्या किंवा अशा पद्धतीने टिपके देऊन घेतले तरी पण चालेल. त्याच्यानंतर आपल्याला या कलशामध्ये पाणी ओतायचे आहे. तर पाणी एकदम कलशाच्या वरपर्यंत येईल असं ओतायचं नाही, थोडीशी जागा रिकामी ठेवायची, जेणेकरून नारळ ठेवल्यानंतर ते पाणी बाहेर येणार नाही. आणि तुम्ही बाहेर जे शुभचिन्ह काढलेले आहे, हे स्वस्तिक किंवा जे नाम ओढून घेतले आहेत ते पुसून जाणार नाहीत. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण आपल्याला त्या लक्षात येत नाही, म्हणून मी तुम्हाला ते सांगत आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये रत्न म्हणून काही गोष्टी टाकायच्या आहेत, जसं की नाणं, सुपारी, त्याचबरोबर हळदी कुंकू, फुलं, अक्षदा हे सगळं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही या पाण्यामध्ये 5 विड्याची पानं लावून घ्यायची आहेत. विड्याची म्हणजे नागवेलीची पानं. तुमच्याकडे समजा ती नसतील तर 5 प्रकारच्या 5 झाडांची पानं किंवा आंब्याच्या पानं या कलशामध्ये लावली तरी पण चालेल. कलशाच्या मुखाशी म्हणजेच काय, तांब्या आपण जिथे पकडतो तिथे आपल्याला वासुकी नागाचे प्रतीक म्हणून लाल पिवळ्या रंगाचा एक धागा सुद्धा बांधून घ्यायचा आहे. तुमच्याकडे समजा तो नसेल तर तुम्ही पांढरा धागा घेऊ शकता आणि त्यालाच हळदी कुंकू लावून लाल पिवळ्या रंगाचं करून घेतलं आणि ते कलशाच्या मुखाशी बांधलं तरी पण चालेल. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला शरद पौर्णिमा, नवान्न पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा आणि आश्विन महिन्यात येते म्हणून आश्विन पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. काही भागामध्ये या पौर्णिमेला माडी पौर्णिमा असेही म्हणतात. तुमच्याकडे नक्की या पौर्णिमेला काय नाव आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. 6 ऑक्टोबर 2025 सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, इंद्रदेव, चंद्रदेव, कुबेरदेव या चारही देवता एकत्रित पूजा करायची असते. या दिवशी चंद्र सर्व कलांनी युक्त असतो आणि माता लक्ष्मी रात्री 12 वाजता प्रत्येकाच्या घरी येत असते असं म्हणतात. धार्मिक आख्यायिका याबद्दल आहेत आणि त्याच वेळेस आपण जागं राहून तिचं स्वागत केलं पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण कोजागिरीची पूजा केली तर माता लक्ष्मी स्थायिक स्वरूपात आपल्या घरात वास करते. प्रत्येकाला वाटते माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी. तर अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवसाचा लाभ करून घ्यायला अजिबात विसरू नका. पाटावर अंथरून घेतलेल्या आसनावर तांदळाने अष्टदल कमळ काढून त्याच्यावर मंगल कलश ठेवून घेतला. आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची. त्यानंतर देवपूजेच्या ताम्हणामध्ये आपल्याला ज्या देवांची पूजा करायची आहे त्यांना स्नान घालण्यासाठी ठेवून द्यायचे. इथे मी देवघरातील माता लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांना पहिलं स्थान असतं, त्याच प्रतीक म्हणून एक सुपारी, इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून एक सुपारी आणि कुबेरदेवांचे प्रतीक म्हणून एक सुपारी, अशा पद्धतीने 3 सुपाऱ्या आपण एक माता लक्ष्मीची मूर्ती ती ताटात ठेवून घेतलेली आहे. आपण त्यांना स्नान घालून घेऊयात. तुमच्याकडे कदाचित माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही चौथी सुपारी घेतली तरी पण चालेल. 4 सुपाऱ्या तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता, पण माझ्या मते असं एकही घर नसेल की त्यांच्याकडे माता लक्ष्मीची मूर्तीच नाही. तर बघा, असल्यास मूर्ती ठेवा, नसल्यास तुम्ही चारही सुपाऱ्या ठेवून त्यांनाच त्या 4 देवता मानून पूजा केली तरी पण चालतं. बऱ्याच वेळा देवपूजेचे नियम सांगताना मी तुम्हाला असं सांगत असते की सर्व देवी देवतांना एकत्रितपणे स्नान घालू नका. तर त्यामागे सांगण्याचा उद्देश असा असतो की बरेच जण असं करतात, ताटामध्ये सर्व देव एकावर एक ठेवतात किंवा टाक जरी असतील तरी ते असे एकावर एक एकत्रितपणे ठेवतात आणि त्याच्यावर पाणी ओततात. तर अशा पद्धतीचं स्नान घालणं चुकीचं मानलं जातं. आपण जरी एकत्रित स्नान घालणार असू किंवा एकदाच सर्व देवतांना तुम्हाला स्नान घालायचे असेल, तुमच्याकडे देवपूजेसाठी जास्त वेळ नसेल तर तुम्ही इथे ताटात दाखवल्याप्रमाणे देवी देवतांच्या मूर्ती किंवा टाक असे थोड्या थोड्या अंतरावर ठेवा आणि त्याच्यानंतर प्रत्येक देवी देवतेच्या मूर्तीवर किंवा टाकावर तुम्ही हळूवार पाणी ओता आणि अशा पद्धतीने स्नान घातले तर एकावर एक आपल्याकडून मूर्ती किंवा टाक ठेवले पण जाणार नाही आणि देवपूजेचा नियमसुद्धा आपल्याकडून चांगल्या पद्धतीने पाळला जाईल. तर तीनही सुपाऱ्यांना त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या मूर्तीला मी शुद्ध पाण्याने स्नान घालून घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी गंगाजलाचा पण वापर करू शकता किंवा सुरुवातीला पंचअमृताने स्नान घालून त्यानंतर पाण्याने स्वच्छ करून घेतलं तरी पण चालेल. यानंतर देवी लक्ष्मीला हळदी कुंकवाचा गंध लावून घेतला. बाकीच्या सुपाऱ्या आहेत ज्यांना आपण गणपती बाप्पा, इंद्रदेव त्याचबरोबर कुबेरदेव मानलेला आहे. यापैकी गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू किंवा कुंकू आणि चंदनाचा गंध लावू शकतो आणि इंद्रदेवांना त्याचबरोबर कुबेरदेवांना मी चंदनाचा गंध लावून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी छोट्या 3 तांदळाच्या राशी आणि एक मोठी तांदळाची रास गोलाकार पद्धतीने करून घेतलेली आहे. तर जी मोठी तांदळाची गोलाकार रास आहे तर ते आहेत आपले चंद्रदेव. चंद्रदेवांची पूजा सुद्धा या पद्धतीने करू शकतो. बऱ्याच जणांना आपल्या गॅलरीमधून किंवा घराच्या अंगणामधून चंद्र न दिसल्यामुळे त्या दिवशी पूजा करता येत नाही. खास करून शहरी भागात हा प्रॉब्लेम जास्त होतो. तर तुम्हाला इथे पूजा मांडणीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने चंद्रदेव मांडता येतील आणि पुढे जे छोटे छोटे तांदळाचे गंज केलेले आहे
बरोबर कलशाच्या अगदी शेजारी आपण लक्ष्मी मातेची स्थापना करून घेतली आहे.
अशी त्याच्यावर गणपती बाप्पा, त्यानंतर इंद्रदेव, त्यानंतर कुबेरदेव यांची स्थापना केली. तुमच्याकडे देवघरामध्ये गजलक्ष्मीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही पूजेमध्ये यासाठी ठेवायची आहे, कारण माता लक्ष्मीचं एक वाहन किंवा इंद्रदेवांचं वाहन म्हणून सुद्धा हत्तीकडे पाहिलं जातं आणि या दिवशी इंद्रदेव, माता लक्ष्मी हे सगळे हत्तीवरून पृथ्वीवर येत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे असल्यास तर ठेवा, नसल्यास फक्त सुपाऱ्या त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केली तरी पण चालेल. आता पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पांची पूजा करूया. त्या अगोदर मी कलशावर हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं ठेवून पूजा केली. गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू, चंदन वाहिलं. त्यानंतर माता लक्ष्मी हळदी कुंकू, चंदन वाहिलेलं आहे. इंद्रदेव, कुबेर देवतांची सुद्धा चंदन आणि हळद कुंकू वाहून पूजा केली. त्यानंतर आपण चंद्रदेवांना सुद्धा चंदनाचा गंध अर्पित करू शकतो. तर कोरडं चंदन तुमच्याकडे असेल किंवा अष्टगंध असेल तर तो तुम्ही तिथे वापरून घेऊ शकता. त्याच्यानंतर सर्व देवी देवतांना फुलं अर्पण केली आणि घंटी जी आहे ती आपल्याला आपल्या डाव्या हाताला ठेवायची असते, जेणेकरून दिवा आपण उजव्या हातात उचलला तर डाव्या हातामध्ये घंटी पकडायची आणि आपल्याला आरती करणं आणि पूजा करणं अतिशय सोपं होतं. तर तुम्हाला लक्षात आलं असेलच की पूजा मांडणी किती सोपी आहे. आपल्याकडे सगळ्याच वस्तू पाहिजे असं नाही, थोडक्यात साहित्य वापरून आपण अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा पूजा करून घेऊ शकतो. पूजा करताना या देवी देवतांचे नक्की कोणकोणते मंत्र आपल्याला म्हणावे लागतात ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण कलशाची पूजा करतो तेव्हा ओम कलशदेवतांभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करताना श्री गणेशाय नमः हा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. माता लक्ष्मीची पूजा करताना ओम श्री लक्ष्मी देवो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा जय माता दी जय माता दी हे अगदी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने म्हणालात तरी पण चालेल. इंद्रदेवांची पूजा करताना ओम इंद्रदेवाय नमः. त्याचबरोबर कुबेर देवतांची पूजा करताना ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हे सगळे मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. त्याचबरोबर इंद्रदेवांची पूजा करताना ओम एम क्लीम सोमाय नमः किंवा आपण बघतो देवांच्या माथ्यावर आपल्याला अर्धा चंद्र दिसतो, तर तुम्हाला चंद्रदेवांचा मंत्र म्हणता आला नाही तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणालात तरी पण चालेल. यानंतर आपल्याला पूजा मांडणीच्या शेजारी नैवेद्य ठेवायला जागा केलेली आहे, तर तिथे पाण्याने चौकोन काढायचा आहे. असं म्हणतात जमिनीवर राहणारे किंवा आपण जिथे नैवेद्य ठेवतो, खाण्याचे पदार्थ ठेवतो, तर तिथे काही जीवजंतू असतात, तर ते आपल्या अन्नाच्या ताटामध्ये प्रवेश करू नये यासाठी पाण्याचा चौकोन मंडल काढावं. त्यानंतर आटवलेल्या दुधाचा किंवा आपण तयार केलेल्या तांदळाच्या खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य आपण दाखवावा. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये पाणी ठेवायचे विसरायचे नाही. बऱ्याच घरी दर पौर्णिमेला सत्यनारायण केला जातो. आता यावेळची पौर्णिमा दुपारी 12:23 यावेळी सुरू होईल आणि 7 ऑक्टोबर 9:16 वाजता संपेल. त्यामुळे मग तुम्ही सत्यनारायणची पूजा 6 ऑक्टोबरलाच करावी.
म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेमध्येच रात्री सत्यनारायण करून घ्यायचा आहे. या दिवशी तुम्हाला श्री सूक्त म्हणता येईल. श्री सूक्त तुम्हाला पूजा अर्च्याची जी काही पुस्तके असतात ह्यामध्ये वाचायला मिळेल किंवा काही जणांच्या तोंडपाठ असेल, ज्यांना जसे जमेल तसे म्हणा. त्याचबरोबर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके किंवा या देवी सर्व भूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. हे तर तुमच्या तोंडपाठ असायला हवं. नवरात्रीमध्ये सुद्धा आपण या दोन्ही मंत्रांना म्हणत असतो. कोजागिरीच्या रात्री ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी चंद्रदेवांना अर्घ्य अवश्य द्या. एका तांब्यात पाणी घ्यायचंय, त्यामध्ये चमचाभर गाईचं दूध टाकायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या, चंदन पावडर असेल तर टाका, नसल्यास नाही टाकली तरी पण चालेल. आणि अशा या दूध मिश्रित आणि अक्षदा टाकलेल्या पाण्याने आपल्याला चंद्रदेवांना ओम नमो शिवाय हा मंत्र म्हणत हा अर्घ्य द्यायचा असतो. या दिवशी चंद्र सर्व कलांनी युक्त असतो. चंद्राचा प्रकाश आपल्या अंगावर घेणं सुद्धा खूप लाभदायी मानलं जातं. आपल्या शरीरामध्ये काही आधीव्याधी असतील तर त्याही निघून जातात असं म्हणतात. त्यामुळे ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य या गोष्टीचा लाभ घ्या. शहरी भागात थोड्याशा घरांच्या रचनेमुळे अडचण तयार होऊ शकते की फ्लॅटमध्ये राहतो किंवा मग आम्ही जिथे राहतो तिथून आम्हाला चंद्र बघता येत नाही, अशा अडचणी तुमच्यात असतील तर मग घरामध्ये आपण पूजा करताना जो काही चंद्र तांदळाचे काढलेला असतो त्याची पूजा केली तरी पण चालेल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध नक्की कधी आटवायला ठेवायचे बघा, बरोबर 12 वाजेपर्यंत ते दूध आटत आलं पाहिजे. या हिशोबाने तुम्ही बाहेर चूल करा, ज्यांना शक्य आहे त्यांनी. शक्यतो ग्रामीण भागामध्ये काही अडचण येत नाही. शहरी भागात सुद्धा ज्यांना शक्य होतं त्यांनी मग बाहेर चूल करा किंवा मग गॅस वगैरे ठेवून तुम्ही तिथे दूध आटवायला ठेवू शकता. रात्री 12 वाजता जेव्हा चंद्राचे प्रतिबिंब आपल्या दुधामध्ये दिसतं आणि त्यावेळेस आपलं दूधसुद्धा आटत आलं पाहिजे, या हिशोबानं आपण नियोजन केलं तर बरोबर सगळं काही तुमच्याकडून होईल. आणि मग ते दूध आटलं की एखाद्या भांड्यात तुम्ही काढून घ्या. सुरुवातीला माता लक्ष्मीची जी काही पूजा मांडणी केलेली असते तिथे तो नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर ते भांडं 5-10 मिनिट तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये ठेवा आणि त्यानंतर मग सगळ्यांनी तुम्ही प्रसाद तो वाटून घेऊ शकता.
खूप चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम असतो किंवा हा जो काही कार्यक्रम आपण कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने करतो तर त्यातून आपल्याला आनंद तर मिळतोच, पण चंद्रदेवांचा आशीर्वाद असेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तोही आपल्याला मिळतो आणि आपल्याही सर्व रोग आदी व्याधी पीडा यातून मुक्तता मिळते. माता लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायम टिकून राहतं. माता लक्ष्मीची अनेक रूपं आहेत, जसं की वित्तलक्ष्मी, गणलक्ष्मी, भावलक्ष्मी, महालक्ष्मी, विजयालक्ष्मी किंवा अष्टलक्ष्मी स्वरूपात सुद्धा आपण माता लक्ष्मीचं पूजन करू शकतो. पण माता लक्ष्मीची कोणाला प्राप्त होते? जो मनुष्य सदैव जागृत असतो त्यालाच ती प्राप्त होत असते. म्हणजेच काय, जागृत असणे म्हणजे दिवस रात्र जागं राहणं असं नाही, तर आपण प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवस्थित विचार केला पाहिजे, नियोजन केलं पाहिजे. एक आपलं मन नेहमी जागृत असलं पाहिजे, झोपलेल्या अवस्थेत राहता कामा नये. आळशी, झोपाळू आणि प्रमादी माणूस प्रत्यक्ष समोर असलेल्या लक्ष्मीला सुद्धा कधीच ओळखू शकत नाही. तेव्हा विशुद्ध मनाने आणि निर्मळ अंतःकरणाने जो या उत्सवाच्या निमित्ताने महालक्ष्मीची पूजा करेल, इंद्रदेव असतील, चंद्रदेव असतील किंवा कुबेर देवता असतील यांची पूजा करेल, त्याला मात्र लक्ष्मी नक्कीच प्राप्त होईल. या दिवशी आपल्या घरातील ज्येष्ठ अपत्याचं औक्षण करायची पद्धत असते. प्रत्येक आईने आपल्या मोठ्या मुलाचं किंवा मुलीचं औक्षण अवश्य करावं. त्याला मुलाची किंवा मुलीची अश्विनी करणं असं म्हटलं जातं. तुमचा मुलगा आता मोठा असेल, त्याचं लग्न झालेलं असेल तर मोठा मुलगा आणि त्याची बायको म्हणजे मुलगा आणि सून यांचं औक्षण तुम्ही करू शकता. आणि बऱ्याच वेळा आई म्हटलं की थोडीशी भावनिक होते. कशासाठी की आपण फक्त आपल्या मोठ्याच मुलाचं किंवा मुलीचं औक्षण करायचं का? आपल्याला एकापेक्षा जास्त मुलं मुली आहेत तर मग सर्व मुला मुलींचं तुम्ही औक्षण केलं, त्यांची अश्विनी केली तरी पण चालतं. आता ज्यांची मुलं बाळं लांब आहेत किंवा लग्न झालेले आहे किंवा आपलं घर सोडून ते दुसरीकडे राहतात आणि मग तुम्हाला घरी त्यांचे औक्षण करणे शक्य होत नाही, तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलची आता सुविधा आहे. तर तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा जिथून तुम्हाला व्हिडिओ कॉल करता येतो तिथून तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करा आणि त्यांचं औक्षण करा. बऱ्याच वेळा काही जणी म्हणतात की त्यांच्या फोटोची पूजा केली तर चालेल का? पण बघा, थोडंसं आपण प्रॅक्टिकल जर विचार केला तर जिवंत माणसाच्या फोटोची पूजा करणं थोडंसं आपल्याला वेगळं वाटतं, तर मग फोटोची पूजा करू नका. तुम्हाला व्हिडिओ कॉल करणे शक्य नसेल तर त्यांना फोन करून कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा कार्यक्रम पार पाडता येईल. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. असं म्हणतात, आकाशाखाली आपण एक दिवा अवश्य ठेवावा. तर आपण आपल्या घराच्या छतावर किंवा तिथे जागा असेल तिथे दीपदान करू शकता. म्हणजे आकाशाच्या नावाने एक दीपदान, बरोबर तुळशी वृंदावन असेल तिथे एक दीपदान. आपण देवपूजेमध्ये तर दिवा लावतो, तर तिथे आपल्याकडून दीपदान होऊन जातं. ज्यांना आसपास कुठे नदीच्या घाटावर दिवा लावणं या दिवशी शक्य होत असेल तर त्यांनी अवश्य दिवा लावावा. कारण बऱ्याच ठिकाणी पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा काही खास सणवार असेल तर तेव्हासुद्धा दीपदान करण्याची पद्धत आता सुरू झालेली आहे. शक्य असल्यास, नाही तर मग आपण जिथे जिथे दिवे लावत असतो तुळशीमध्ये, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बरोबर समोर, देवपूजेचे ठिकाण, या ठिकाणी लावला तरी पण चालेल. किंवा मग तुम्ही एक तरी दिवा असा तयार करून घेऊ शकता की त्या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये 4 वाती लावायच्या आणि चौमुखी वातीचा दिवा तुम्ही उत्तर दिशेला ठेवू शकता. तुमच्या मुख्य दरवाजाच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवला तरी पण चालेल. तर दीपदान तुमच्याकडून होऊन जाईल. कोजागिरी पौर्णिमेची मांडलेली पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025ला सकाळी आंघोळ केल्यानंतर सूर्योदयाच्या आत किंवा सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही उचलून ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची सविस्तर माहिती सांगितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे धन्यवाद.